गणपती विसर्जनासाठी पेण पोलिसांचे एकेरी वाहतुकीचे नियोजन. डीजे व लेझर लाईट्सवर बंदी, नियमभंगावर कठोर कारवाई, पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांचे आवाहन. पेण तालुक्यात नुकतेच दीड दिवसांचे तसेच सात दिवसांचे गणपती व गौरी विसर्जन उत्साहात आणि शांततेत पार पडले. यात पेणकरांनी केलेल्या सहकार्यामुळे विसर्जन व दहीहंडी कार्यक्रम सुरळीत पार पडल्याचे समाधान पोलिसांकडून व्यक्त करण्यात आले. आता पुढे होणाऱ्या दहा दिवसाचे आणि साखरचौथ गणपतींच्या विसर्जनासाठी पेण पोलीस स्टेशनमार्फत विशेष नियोजन करण्यात आले आहे. विसर्जन दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून छत्रपती शिवाजी महाराज चौक, अंबिका माता मंदिर, नंदीमाळ नाका आणि भुंडापूल या मार्गाने एकेरी वाहतूक व्यवस्था करण्यात आली आहे. या दिवशी फक्त गणपतींची वाहतूक या मार्गावरून सुरू राहील. नागरिकांनी एकेरी वाहतुकीचे नियम पाळून अनावश्यक गर्दी व अडथळा टाळावा असे आवाहन पोलिसांनी केले आहे. याशिवाय माननीय कलेक्टर साहेब व वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशानुसार विसर्जन मिरवणुकांमध्ये D J, Dolby sound system, laser lights, snow spray व हिट स्प्रे यांचा वापर पूर्णपणे बंद करण्यात आला आहे. ध्वनी व लेझरच्या दुष्परिणामांमुळे नागरिकांना आरोग्यविषयक त्रास होत असल्याचे अनेक तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. त्यामुळे अशा प्रकारचे उपकरण वापरताना आढळल्यास संबंधित मंडळांवर कायदेशीर कारवाई करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. गणपती विसर्जन हा उत्सव भक्तिभावात व शांततेत साजरा करावा, नियमांचे पालन करून वाहतूक सुरळीत ठेवावी, कुठल्याही मंडळाने डीजे किंवा लेझरचा वापर करू नये, पेणपोलिस व रायगड पोलीस तुमच्या सोबत आहेत असे आवाहन पेणपोलिस निरीक्षक संदीप बागुल यांनी केले आहे.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक संदीप बागुल, पेण पोलीस स्टेशन. मागील दोन दिवसापूर्वी सात दिवसाचं गौरी विसर्जन व गणपती विसर्जन आणि दहीहंडी कार्यक्रम पेणकरांनी केलेल्या सहभागामुळे, सहकार्यामुळे अतिशय उत्साहात आणि चांगल्या पद्धतीने साजरा झालेला आहे. आता यापुढे येणारा दहाव्या दिवसाचे गणपती विसर्जन तसेच साखरचौथ गणपती विसर्जन यासाठी मला पेणकरांना एकच आवाहन करावंसे वाटते की आम्ही विसर्जनाच्या दिवशी आंबेडकर पुतळा, बाबासाहेब आंबेडकर पुतळा, तिथून शिवाजी महाराज पुतळा, त्यानंतर अंबिका माता चौक, त्यानंतर पुढे नंदीमाळ नाका आणि द भुंडापूल ह्या पद्धतीने आम्ही एकेरी वाहतूक मार्ग तयार केलेला आहे गणपती विसर्जनासाठी. त्या दिवशी विसर्जनाच्या दिवशी ह्या मार्गावरून फक्त गणपती जाणार, रिटर्न वाहतूक एकेरी वाहतूक असल्यामुळे जेणेकरून वाहतुकीला अडथळा येणार नाही. ही गोष्ट कटाक्षाने टाळायची. सर्व मंडळांना, सर्व सदस्यांना याबद्दल आव्हान आहे की ह्या मार्गाने एकदा गेलं की त्यानंतर तुम्ही तिकडच्या डायव्हर्ट रस्त्याने पास व्हा, ह्या बाजूने ह्या रस्त्याने एकेरी वाहतुकीने परत न परत न येता वाहतुकीस, त्यामुळे आम्हाला कुठल्याही पद्धतीची अडचण येणार नाही आणि गणपती उत्सव प्रोसेशन चालू आहे, मिरवणुका चालल्या त्या चांगल्या पद्धतीने साजरा होतील. अजून एक सर्व मंडळांना आणि सर्व सदस्यांना एक आव्हान करूशी वाटतं की माननीय कलेक्टर साहेबांचा आदेश आणि वरिष्ठ कार्यातून आलेल्या आदेशानुसार कुठल्याही मंडळामध्ये डीजेचा वापर तसेच लेझर किरणांचा वापर पूर्णपणे कट बंद केलेला आहे. असं कुठे आढळल्यास त्याच्यावरती योग्य ती वरिष्ठांच्या आदेशानुसार कारवाई करण्यात येईल. तरी सर्व मंडळांना माझं पुन्हा एकदा पेण पोलीस स्टेशनमार्फत, रायगड पोलिसांमार्फत एक आवाहन राहील की कुठल्याही प्रकारचं डीजे, कुठल्याही प्रकारचा रिसर्चचा शो वापरू नये आणि तुमचा जो विसर्जन कार्यक्रम आहे तो उत्साहात साजरा करा. आम्ही पेण पोलीस स्टेशन, रायगड पोलीस तुमच्या सोबत आहोत. Thank you.